नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण चंद्रकोर साडीवरती खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बनवणार आहे. तर बघा मी काय केलेलं आहे, अस्तर आहे आणि मेन फॅब्रिक आहे. तर गोल गळा जो आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते एकमेकावरती ठेवून त्याला शिलाई मारून घेतलेली आहे गळ्यावरती. आता गळ्याला छोटे छोटे कट मारून घेते आहे आणि आपला कपडा जो आहे अस्तरचा आणि मेन फॅब्रिकचा तो उलट सुलट कलटवून घ्यायचा आहे, ज्यामुळे आपला सरळ कपडा जो आहे तो वरती येईल आणि अस्तर जे आहे ते आतल्या बाजूला जाईल. अशा पद्धतीमध्ये आपण कपडा पलटी मारून घेतलेला आहे. त्याच्यानंतर पाठीच्या खालच्या भागावरती सुद्धा शिलाई मारून घेतलेली आहे. आता बघा गळ्यावरती व्यवस्थित शिलाई मारायची आहे. आपल्या गळ्याचा जो आकार असतो त्या आकारामध्ये व्यवस्थित शिलाई मारायची आहे आणि अस्तर बाहेर येणार नाही याची काळजी घेत घेत आपल्याला गळ्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा गळ्यावरती आणि पाठीवरती शिलाई मारून झालेली आहे. आता साईडच्या ज्या बाजू असतात आपल्या अस्तरच्या त्या आपल्याला शिलाई मारून घ्यायच्या आहे आणि जो एक्स्ट्रा कपडा होईल आपला मेन फॅब्रिकचा तो मी कट करून घेते. तर बघा दोन्ही बाजू आपल्या शिलाई मारून झालेल्या आहेत, म्हणजे आपला बॅक पार्ट जो आहे तो रेडी झालेला आहे. तर आता बॅक पार्टवरती पाठीमागच्या बाजूला आपण जे डाच घेतो ते डाच किती असतात बघा, गळ्याच्या गळा रुंदीपासून आपले 4.5 ते 5 इंचावरती घ्यायचा असतो आणि डाचाची उंची जी असते ती 4.5 ते 5 इंच आणि रुंदी जी असते ती अर्धा इंच रुंदीचं असे पाठीमागचे टक्स घ्यायचे असतात आपल्याला. तर बघा ते टक्ससुद्धा मी घेतलेले आहेत. तर बघा आता गळ्यावरती आपण डिझाईन करणार आहे, त्यासाठी मी काय केलेलं आहे तर आपला ब्लाऊज जो आहे बॅक पार्ट जो आहे तो उलटा ठेवलेला आहे आणि अस्तरच्या कपड्यावरती बघा एक अर्धा इंच पहिलं जे मार्किंग आहे ते अर्धा इंचावरून आणि दुसरं मार्किंग जे आहे ते 1 इंचावरून करून घेतलेलं आहे. आता तेच मार्किंग जे आहे अर्ध ते दुसऱ्या बाजूवर उमटवण्यासाठी घडी घालून घेतलेली आहे बॅक पार्टची आणि थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे आणि आता ते जे उमटलेलं आहे त्यातलं थोडंसं गडद करून घेतलेलं आहे. तर बघा असं गोल आपल्याला गोल शेप दिलेला आहे खडूनी मार्किंगचा. आता बघा मी साडीचा कपडा घेतलेला आहे आणि त्याचे 2 बाय 2चे किंवा तुम्हाला हवे असल्यास मोठे थोडेसे चौकोन जे आहे ते कट करून घ्यायचे आहेत आणि त्याच्या आपल्याला पाकळ्या रेडी करायच्या आहेत. तर बघा तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत मिळून जाईल. तर बघा पहिलं जे मार्किंग आहे आपलं खडूचं पाठीमागच्या बाजूवरतं तेच मार्किंग वरच्या बाजूला उमटवून घेतलेलं आहे.
आता तुम्ही जर नवीन असाल तर ही डिझाईन शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण तुम्हाला ही डिझाईन कशी केली ते समजणार नाही. मधून मधून व्हिडिओ जर सोडून दिला तर डिझाईन तुम्हाला समजणार नाही. तर बघा, पहिलं मार्किंग जे होतं त्या मार्किंगवरती वरतून एक मार्किंग करून घेतलेला आहे. आणि आता ज्या आपण पाकळ्या तयार करून घेतल्या होत्या त्या बघा आपल्याला गळ्याच्या बाजूला आतल्या बाजूला पाकळ्या बसवून घेतलेल्या आहेत गळ्यावरती. त्याचे कॉर्नर जे आहेत म्हणजे ट्रायंगल जे आहेत आपले, त्या ट्रायंगलचा जो वरचा टोक आहे तो आतल्या बाजूला येतोय. ज्या पद्धतीने तुम्हाला दिसत आहे कॅमेऱ्यामध्ये त्याच पद्धतीमध्ये बसवून घ्यायचे आहेत. आता आपण याच्यावरती आणखी काटापदरासुद्धा डिझाईन करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, साडीचा कलर जो आहे चंद्रकोर साडी होती आपली आणि हिरवा कलर होता, तर त्या पाकळ्या ज्या आहेत त्या लावून घेतलेल्या आहेत. आता काय केलेलं आहे, जेवढा काठपदर आपल्याकडे शिल्लक होता तो जॉईंट करून त्याचा एक चौरस तयार केलेला आहे आणि आपल्या गळ्यावरती बसेल अशा पद्धतीमध्ये जे आपण मार्किंग केलेलं आहे खडूचं त्या पद्धत तेवढ्या मापाचा आपल्याला काठपदर पाहिजे आहे. त्यामुळं काय केलं आहे बघा, मी गळ्यावरती जे आपण मार्किंग केलं होतं त्याला पिना लावून घेतलेल्या आहेत आणि खालचा काठपदर जो आहे तो बघा उलटा ठेवलेला आहे आणि आपलं सरळ आपलं बॅक पार्ट आहे तो सुद्धा उलटाच ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्या दोन्ही सरळ बाजू ज्या आहेत एकमेकावरती आल्यानंतर सरळच येतील. काठपदरसुद्धा आपल्याला सरळ पाहिजे आहे, त्यासाठी मी तो उलटा ठेवलेला आहे. आणि जे मार्किंग आहे त्या दोन्ही मार्किंगवरून आपल्याला शिलाई करून घ्यायची, दोन्ही गोल आकारामध्ये शिलाई करून घ्यायची आहे. बघा, काठपदर लावायची एकदम सोपी पद्धत आहे, याला कुठलाही कॅनव्हास लागत नाही किंवा काही नाही. तर बघा, आपल्याकडे कॅनव्हास नसल्यानंतर सुद्धा ही आयडिया तुम्ही करू शकता. तर बघा, आता जे आपण मार्किंग केलं होतं आणि ज्या मार्किंगवरून आपण शिलाई मारलेली आहे त्याच्या बाजूचा जो एक्स्ट्रा कपडा आहे काठापदराचा तो मी कट करून घेते, ज्यामुळे काय होईल, आपल्याला जो आकार आहे, आपल्याला ज्या आकारामध्ये डिझाईन पाहिजे काठापदराची तसा काठपदर आपल्याला मिळून जाईल. तर बघा, आता काय केलेलं आहे, साईडची बाजू ज्या आहे त्या आपण शिलाई मारून घेऊन कट केलेली आहे. आणि आता आपल्या पाकळ्या ज्या होत्या त्या पाकळ्याच्या वरतून पण उरलेला काठपदर जो आहे तो कट करून घेतलेला आहे. आणि आता बघा, आता पाकळ्या आणि काठपदर एकमेकावरती आलेले आहेत शिलाई मारल्यानंतर आणि त्याच्यावरती आता आपल्याला लेस लावायची आहे.
तर बघा, एका बाजूवरती आपण लेस लावलेली आहे. आता आपल्याला डबल लेस लावायची आहे. आणखी काठपदराची दुसरी बाजू जी आहे ती व्यवस्थित छान दिसण्यासाठी आपल्याला तिथंसुद्धा लेस लावून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर असा गळा आपल्याला दिसायला लागलेला आहे. तर बघा, तर व्यवस्थित लेस लावून घ्यायची आहे. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. तर भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.